Elgar live news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज शिरपूर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जो 22 तारखेच्या राम अयोध्याला प्राणप्रतिष्ठा होणार आहे रामलल्लांची, त्या संदर्भात गावात सुद्धा आपण त्यांच्या समारोप म्हणजे या ठिकाणी सुद्धा भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात आमच्या गावचे बंजारजी आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की या संदर्भात काय कशा पद्धतीनं आहे आणि डेंटिंग पेंटिंग वगैरे सगळं सुरू आहे, जय्यत तयारी सुरू आहे. त्या संदर्भात कशा पद्धतीनं कार्यक्रम 22 तारखेचा होणार आहे, या संदर्भात आपण यांच्यासोबत चर्चा करूया.
आपल्याकडे अयोध्यावरून ते काय म्हणतात त्या पत्रिका आणि अक्षद वाहिले. त्याकडून आपल्याकडून ते देवरी तालुक्यातील जुगेश्वरी मंदिरातून ते काही लोक त्यांच्यासोबत होते, ते आपल्याकडे आले, आपल्याला भेटायला आले. आपण त्याच्या हातातून घेतले, आपण राम मंदिरात ठेवले आणि ते समजून सांगितले की 22 तारखेपर्यंत 22 तारखेच्या आयोजित आहे तो प्राणप्रतिष्ठेचा, म्हणून याच्या संदर्भात आमच्याकडे ते पत्रिका मिळाले आणि आम्ही गावकऱ्यांना एकत्रित केलं आणि आम्ही मिटिंग घेतलं गावात आणि एकत्रित आपण केलं. आपण सगळ्यांना एका विचारात आलो आपण आणि त्या विषय आपण मांडला सगळ्यासमोर आणि त्याच्या विषयावर आपण सगळे गावकरी त्यांना सहमती आले आणि आपण ह्या राम मंदिराला भव्य समजून आणि आपण हे प्राणप्रतिष्ठे या निमित्ताने चांगलं चांगलं उत्सव केलं, चांगलं करून असं सगळ्यांना मानवता दिली आहे. म्हणूनच आता राम मंदिराला पूर्ण सफाईचं काम चालू आहे आणि काही कामं बाकी आहेत, ते आता आहे आजपर्यंत होत आहेत आणि होणारच आहेत. आतापर्यंत सर्व चांगल्या चांगल्या रीतीने आता निपटायचं असं म्हणून आहे असं कार्यक्रम.
अजून या ठिकाणी जेवण वगैरेची पण व्यवस्था केली आहे महाप्रसादाची.
महाप्रसादाची महाव्यवस्था केली आहे पूर्णपणे 22 तारखेच्या आणि शोभायात्रा काढणे आहे 10 ते 11पर्यंत.
आणि या ठिकाणी कार्यक्रम सुद्धा असणार आहे दिवसभर.
दिवसभर कार्यक्रम असणार आहेत महाप्रसादाचा आणि त्या काही भजन मंडळी, काही काही दुसरे कार्यक्रम अजून घेता येतील असे काही कार्यक्रम आहेत.
या ठिकाणी 22 तारखेची जय्यत तयारी सुरू आहे आणि या ठिकाणी रामलल्लाच्या प्राण प्रतिष्ठाच्या माध्यमातून अयोध्यात सुद्धा आणि आपल्या शिरपूरमध्ये पण हा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी सगळे लोक दिवसभराचा कार्यक्रम असणार आहे. धन्यवाद.